जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवर स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून हल्ला. संभाजीराजेंवरील वक्तव्यानंतर आव्हाडांच्या कार्यकर्त्यांकडून आक्रमकता जाहीर. माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींवरील वक्तव्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला झालेला आहे. आमदार जितेंद्र आव्हाड ठाण्याकडे जात असताना काही जणांनी त्यांची गाडी अडवत त्यांच्यावर हल्ला केलाय. CSTM कडून ईस्टर्न फ्री वेवर जाताना त्यांच्या कारवर हल्ला झालेला आहे. स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केला असल्याची प्राथमिक माहिती आहे. संभाजीराजे छत्रपती यांचं रक्त तपासलं पाहिजे असं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलं होतं, त्यामुळे त्यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या गाडीतून प्रवास करत असताना 3 ते 4 हल्लेखोर आले, त्यांनी गाडी फोडण्याचा प्रयत्न केला. ठाण्याच्या दिशेने आव्हाड त्यांच्या घरी निघाले होते. जितेंद्र आव्हाड यांनी संभाजीराजे छत्रपती यांचा अवमान केला अशी भूमिका स्वराज्य संघटनेनं मांडलेली आहे. आव्हाडांनी माफी मागावी अशी मागणी देखील स्वराज्य संघटनेनं केली होती. मी घराकडे जात असताना गाडीवर दगड पडल्याचा आवाज झाला, गाडी थांबवायला सांगितली, त्यानंतर हा हल्ला झालाय. संभाजीराजेंची चूक होती. विशाळगडावर जे काही झालं ते त्यांच्या आडून झालं, त्यांची भूमिका योग्य नव्हती. राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांच्या विसंगत त्यांची भूमिका होती, हे मी आज देखील सांगत आहे. राजर्षी शाहू महाराजांचं रक्त सर्वांना बरोबर घेऊन जाणारांचं रक्त होतं, त्यांचं भांडण लावणारं रक्त नव्हतंच. शाहू महाराजांचा विचार 1% देखील संभाजीराजेंमध्ये नाही, अशी प्रतिक्रिया आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दिलेली आहे.
युवराज छत्रपती संभाजी राजे यांचं रक्त तपासावं लागेल, ते छत्रपती घराण्यातले आहे. हे अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य खालच्या पत्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याविषयी केलेलं. जितेंद्र आव्हाड, तू मर्द असतास तर पळालास नसतास, तू पळालास ही सगळ्यात मोठी आज महाराष्ट्राला कळालं, तू पळपूट आहेस. आणि स्वराज्य संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे.
खरं तर मी त्यांना आजपर्यंत छत्रपती संभाजी किंवा संभाजी राजे असं म्हणायचो. त्या संभाजीला माझा निरोप आहे की ज्या पद्धतीने तू सगळं विशालगडावर पेटवलंस, महाराष्ट्रामध्ये दंगल घडेल असे जे काही आखाडे आराखडे ऐकले गेले, कोणी तुला कोणीतरी पुढे केलं होतं. कारण का ह्याच्यापुढे मी तुम्हाला म्हणणार नाही, कारण ही लढाई विचारांची आहे आणि तुम्ही ज्या विचारांवर जातात ते शाहू महाराजांचे विचार नव्हते, ते तुमच्या वडिलांचेही विचार नाहीत. एखाद्या वडिलांनी आपल्या पोराचे विचार खोडून टाकावे हे नजीकच्या इतिहासात कधीही घडलेलं नाही. म्हणजे हे बेदखल केल्यासारखं आहे. वडिलांनी तुमचा निषेध करणं म्हणजे तुम्हाला बेदखल करण्यासारखं आहे. मी तर पुढे बसलो होतो, मला फक्त आवाज आला गाडीतनं, गाडीवर काहीतरी पडल्यासारखा आवाज आला. पुढे जाऊन आम्ही थांबलो, तोपर्यंत हे उलटे फिरले. हे तीनच पोरं होती.
माझ्या पोलिसांकडे 4 रिव्हॉल्वर होते, 24 गोळ्या होत्या, 4 पोलीस होते. ते असल्या भ्याड हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि या स्वभावात आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे, मी मुसलमानांसाठी लढत नसतो, मी विषयावर लढतो. गजापूरमध्ये जेव्हा तुम्ही मस्जिद तोडलीत तेव्हा तिथे फक्त हिंदू राहत नाही, मुसलमान राहत नाहीत, तिथे हिंदू राहतात 80% आणि ते एकोप्याने राहतात. त्यांचे सगळे सण एकोप्याने साजरे केले जातात. ही कोल्हापूरची परंपरा आहे. कोल्हापूरमधले मस्जिदीच्या बाहेर, एका मस्जिदीच्या बाहेर, पौराणिक मस्जिदीच्या बाहेर गणपतीचा हे मूर्ती आहे. ही सामाजिक एकता शाहू महाराजांनी जपली होती. ती सामाजिक एकता खरं तर ह्या घराण्याने जपायला पाहिजे होती. या कोणाचा तरी बोलका भावला म्हणून हा बोलला आणि झालं, सगळी परिस्थिती हातातनं गेली. त्याच्या बोलण्याचा फायदा संभाजी भिडेंनी घेतला आणि संभाजी भिडेंनी जे करायचं ते काम करून टाकलं. आणि त्यांना वाटत असेल गाडीवर मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही, तर आता मी अजून त्वेषाने आणि तीव्रतेने बोलीन.
Bureau report, SBN Marathi.